काल साधारणतः 5 ते 6 वाजण्याच्या सुमारास आडोशी बोगद्याजवळ एक गॅसचा टँकर पलटी होतो आणि आत्ता या घटनेला साधारणतः 15 ते 17 तास उलटून जातात, तरीही महामार्ग किंवा जुने मुंबई द्रुतगती महामार्ग हे दोन्ही रस्ते पूर्णपणे मोकळे करण्यास प्रशासनाला अपयश येतं. या वाहतूक कोंडीमध्ये अनेक प्रवासी गेल्या 17 ते 18 तासापासून अडकून आहेत. आपल्यासोबत काही प्रवासी आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगसाल, किती वेळ झालाय तुम्ही या ठिकाणी अडकून पडलाय?
7 बजे सुबह से सर फंसे हैं हम लोग यहाँ।
कहाँ जा रहे थे आप?
बॉम्बे जा रहे थे।
क्या बताया जा रहा है, क्यों?
ये बता रहा है कि टैंकर पलटी हो गया है, इसके लिए जाम है। यहाँ कोई सुविधा नहीं है, खाने का ना पीने का ना पानी का कुछ। हम लोग बहुत परेशान हैं, हमारी फैमिली भी साथ में है जी।
आपल्यासोबत आणखी एक वाहन चालक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय सांगसाल, घरातून कधी बाहेर पडलाय?
मी सकाळी 6 वाजता बाहेर पडलोय आणि इथं आल्यानंतर मला कळलं की एक्सप्रेस हायवे जाम आहे, तिथे टँकर पलटी झालाय. मग मी जुन्या रोडनी निघालो आणि इथे आलो तर इथेही तीच कंडिशन आहे. इथे कुठेही बाथरूमची व्यवस्था नाही. माझ्या मिसेसला तर आता शुगरचा प्रॉब्लेम आहे, तिला प्रॉब्लेम असा आहे की 2-2 तासांनी तिला वॉशरूमला जावं लागतं. आता ही अशी कठीण परिस्थिती झाली, ना पाणी ना काही ना काही खायला. आम्ही सकाळी 6 वाजता घरातनं बाहेर पडलोय.
किती किलोमीटरमध्ये, मीटरमध्येच, 100 एक मीटरमध्येच आम्ही खूप अडकलेलो आहोत आता आणि जवळ काहीच व्यवस्था तर काही दिसत नाहीये, त्यामुळे अडचण होणार आहे हे पुढे दिसतंय.
कोणी VIP कसं जाऊ देत या रस्त्यानी तर 5 मिनिटात त्यांचा रोड क्लिअर होतो. मग सामान्य लोकांना हा त्रास का? आम्ही स्वतः तुमचे जे काही चार्जेस आहेत, टॅक्सेस आहे, आम्ही वरून हा आम्हाला त्रास का?
टोल भरतो.
हा मनस्ताप होतो, फार मनस्ताप होतो.
हे काही प्रवासी होते, आपण पाहिलं प्रवाशांनी अत्यंत तीव्र भावना व्यक्त केलेल्या आहेत. 15 ते 17 तासापासून अशा प्रकारे रस्ता ब्लॉक असणं हे पूर्णपणे प्रशासनाचं अपयश आहे. महिला आहेत, लहान मुलं आहेत, त्यांचा अतोनात हाल होत आहे. कडाक्याचा उन्हाळा आहे, ऊन देखील प्रचंड आहे. काही वाहनांमध्ये आता पेट्रोल आणि डिझेलच्या देखील समस्या येऊ लागलेल्या आहेत. पाण्याची सोय नाहीये, शौचालयाची सोय नाहीये, त्यामुळे वाहन चालकांमधून आता तीव्र प्रकारच्या प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. LS मराठीसाठी सचिन शिंदे, कार्ला फाटा, मावळ.